जळगाव मतदारसंघातून करणदादा पाटील आज उभे आहेत. करणदादा पाहिलं तर एक युवा नेतृत्व आहे, धडाडीचं नेतृत्व आहे. त्या ठिकाणी आपण पाहतोय उंदीर दादाचं तिकीट हे कुठल्या कारणास्तव कापलं? या माणसाला मागच्या निवडणुकीत पाच लाखाचा लीड होता. या माणसाचं कार्य सुद्धा चांगलं आहे. तिकीट कापायचं कुठलंही कारण नाही आणि त्याविषयी जनतेत रोष आहे आणि त्यामुळे एक करण पाटील एक नवीन नेतृत्व या मतदारसंघात लाभत आहे. त्यांचा जनसामान्यात, युवा वर्गात चांगला प्रतिसाद आहे. ते सुद्धा चांगल्या मताधिक्याने निवडून आल्याशिवाय राहणार.
हां, बोला.
नमस्कार मंडळी, मी नामदेव पाटील, जिल्हा संघटन मंत्री, आम आदमी पार्टी जळगाव. आज आम्ही रावेर आणि जळगाव मतदारसंघातून इंडिया आघाडीतर्फे फॉर्म भरणार आहेत. आज आपण पाहतोय, आज जी पब्लिक आलेली आहे त्यावरून आमचा विजय हा निश्चितच आहे. आज जे देशात चाललंय, तानाशाही, हुकुमशाही, अहंकाराचा फुगा भरलेला आहे. ज्याला काही गुन्हा नसताना त्याला अटक केली आणि हे अटक केल्याच्या निषेधार्थ आज एक लाट पसरलेली आहे. आज मोदी विरोधी लाट देशात चित्र पाहायला मिळतंय. आम आमचा विजय हा शंभर टक्के आहे. या सरकारने शेतकऱ्यांसाठी कुठलंही काम केलेलं नाही. ज्यावेळी दोन हजार चौदामध्ये मोदींनी सांगितलंय शेतकरीचं पिकाला आम्ही दाम दुप्पट देऊ, परंतु ती आशा पूर्ण केली नाही, रोजगार उपलब्ध झाले नाही. आज जी मिलिटरीची पोरं पंधरा पंधरा वर्ष सर्व्हिस करत होते ते एक नवीन योजना आणून पाच वर्ष घेऊन ते पोरं घरी येतात, त्यांच्यामध्ये सुद्धा एक अनास्था झालेली आहे. या सरकारविषयी एक चीड निर्माण झालेली आहे. तर आज सर्वसामान्य जनता मोदी विरोधी लाटेवर स्वार झालेली आहे. आज आमचा विजय निश्चित आहे.
शंभर टक्के विजय आहे. हा अहंकाराचा फुगा फुटल्याशिवाय राहणार नाही आणि आमचा उमेदवार प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी निवडून येणार आहे.
दादा, तुम्ही कसं पाहताय, एकीकडे एकीकडे रक्षा खडसे उभे आहेत रावेरमधून आणि श्रीराम पाटील उमेदवार उमेदवार म्हणून दोन्ही उमेदवार आहेत. तुमच्यासमोर दिग्गज दोन उमेदवार असताना सुद्धा तुम्ही कशी टक्कर देणार आहात त्यांना?
आम्ही सर, आपण सगळे पाहत आहे, सगळी पब्लिक पाहत आहे, रक्षा खडसे गेल्या दहा वर्षापासून त्या मतदारसंघात कार्यरत आहेत. आज जनतेमध्ये कुठलंही ते जात नाही, मिक्स होत नाही, कुठलेही कामं त्या जनतेच्या निदर्शनात आलेली नाही. आज श्रीराम पाटील उद्योजक, नवीन माणूस आहे, पाठी कोरी आहे, काहीतरी करण्याची त्यांची धडाडी आहे, म्हणून ही सुद्धा टाईप ही सुद्धा फाईट टफ होणार आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा विजय आमचा श्रीराम पाटील यांचा हा निश्चित आहे.